प्रतिसाद तर एकदम चांगला आहे आणि हा चांगला प्रतिसाद काही एकदम मिळत नसतो. मी दोन हजार एकोणीसची विधानसभा हरल्यानंतरसुद्धा पाचही वर्ष लोकांच्या जनसंपर्कात राहिलो, लोकांच्या सुखादुःखात सामील झालो आणि जेव्हापासून माननीय आमदार एकनाथ शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून न भूतो न भविष्यती जवळपास साडेचारशे कोटी रुपयाचा निधी या मतदारसंघामध्ये मी आणला. देऊळगाव शहर एकशे ऐंशी कोटी असेल, सिंदखेडा शंभर कोटी असेल, बाकीचा इतर ग्रामीण भागामध्ये जो निधी आणला त्यामुळे लोकांमध्ये हे पूर्ण ठासून भरलं की सिंदखेडा या मतदारसंघाचा विकास हा डॉक्टर शशिकांतच खेडेकर करू शकतात आणि त्या विकास कामाच्या भरोश्यावरती मला पूर्ण विश्वास आहे की पुनश्च विजय मला या मतदारसंघामध्ये मिळाल्याशिवाय राहणार नाही.
सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये बंडखोरी कोण केली या विषयावर चर्चा सुरू होती. तुमच्याकडे शिवसेनेचा एबी फॉर्म आहे, Manoj कायंदेकडे राष्ट्रवादी शरद पवार सॉरी अजित पवारांचा एबी फॉर्म आहे, परंतु आज एकनाथ शिंदे आपल्याकडे आलेले आणि त्यांनी थेट तुमचं नाव घेऊन हे जाहीर केलं आहे की सिंदखेड राजामध्ये मैत्रीपूर्ण लढत आहे. अशातच तुम्ही जनतेला काय आवाहन करणार?
खरं म्हणजे महायुती महायुतीचा अधिकृत उमेदवार मीच खरा त्या ठिकाणी आहे, कारण जवळपास एक महिन्यापूर्वी माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी मला स्पष्ट सांगितलं होतं की डॉक्टर राजेंद्र शिंगणे तुतारीमध्ये आता गेलेले आहेत, त्यामुळे हा मतदारसंघ युतीमध्ये आपल्याला सुटलेला आहे आणि तुम्ही आता कामाला लागा. एक महिन्यापूर्वीच मुख्यमंत्री महोदयांनी मला याची कल्पना दिलेली होती.
राजेंद्र शिंगणेंनी तुतारी हातात घेतल्यानंतर या मतदारसंघाचा जो मतदार आहे तो संभ्रमात आहे, त्यांना काय सांगणार?
नाही, आता त्यांनाही माहिती आहे, मी परंक परंपरागत त्यांचा त्यांना लढत देणारा या मतदारसंघातला एक उमेदवार आहे आणि त्यांना खऱ्या अर्थानं लढत मीच या मतदारसंघात देऊ शकतो हे त्यांनाही माहिती होतं आणि म्हणून माझे मतं जसं दोन हजार एकोण एकोणीसमध्ये माझ्याच मतामध्ये विभागणी झाली तशीच विभागणी दोन हजार चोवीसमध्ये करण्याच्या दृष्टिकोनातून आपलीच काही मंडळी राष्ट्रवादीमध्ये ठेवली आणि त्यांच्या माध्यमातून हा एक कॅन्डिडेट त्यांनी त्या ठिकाणी बळीचा बकरा केला असं मला त्या ठिकाणी सांगावं असं वाटतं.
मनोजजी, सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये तिन्ही उमेदवारांचा प्रचाराला जोर आहे, आपल्या प्रचाराला कसा प्रतिसाद आहे?
अतिशय उत्कृष्ट असा प- प्रतिसाद जनतेचा मिळतोय. जिथेही मी जातोय अ, म- अगदी मनापासून लोक खुश आहेत आणि मी गेल्यानंतर त्यांचा आनंद त्या गगनात मावत नाही अशा पद्धतीचा त्यांचा प्रतिसाद आहे. खरोखर अ, इतका प्रेमानं, इतक्या ज- जिव्हाळ्यानं ते माझ्याशी बोलतात आणि मताचं मला भरभरून असं आश्वासन त्या ठिकाणी देतात.
तुम्ही म्हणताय की तुम्ही अधिकृत उमेदवार आहे महायुतीचे आणि शशिकांत खेडेकर म्हणताय की ते अधिकृत उमेदवार आहे महायुतीचे. नेमकं मतदार संभ्रमामध्ये मतदारांना काय आव्हान करणार?
आता तुम्ही मंचकावर उपस्थित नेत्यां महायुतीचे जे नेते मंडळी आहेत त्यावरून ते गणित लावलं पाहिजे. माझ्या स्टेजवर मी म्हणेल की भाजपचे सर्वच नेते आज उपस्थित होते. परवा मी तरुण भारत त्या ठिकाणी पेपर वाचला आणि अमित शहाजींनी त्यामध्ये आवाहन केल्याचं त्या पेपरमध्ये नमूद होतं की सिंदखेड राजामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवारालाच मतानं निवडून द्यावं. म्हणजे अनेक असे पुरावे आहेत आणि अनेक असे सगळ्या गोष्टी आहेत की महायुतीचा उमेदवार मीच या ठिकाणी आहे आणि मी सातत्यानं सांगत आलो आहे, गेले पंचवीस वर्षापासून घड्याळ चिन्हावरच या ठिकाणी आमदार होत राहिलेले, सध्याचे आमदारही या ठिकाणी घड्याळ चिन्हावरच झालेले आहेत. म्हणून हा मतदारसंघ आणि वाशिम असेल, बुलढाणा असेल, अकोला असेल, या तीन जिल्ह्यामधून एकच घड्याळ चिन्ह या ठिकाणी आहे आणि हा घड्याळ सोडून दुसरा कोणत्याच पक्षाचा या ठिकाणी दावा नाही आहे. महायुतीमध्ये घड्याळच या ठिकाणी उमेदवार आहे आणि हीच महायुतीची जागा आहे.
डॉक्टर शशिकांत खेडेकर जे शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यांनी असा आरोप केला आहे की डॉक्टर राजेंद्र शिंदेंनीच खेळी खेळून जसे दोन हजार एकोणावीसमध्ये मताचं विभाजन त्यांनी केला होता, तसंच दोन हजार चोवीसमध्येही मताचा विभाजन करण्यासाठी तुम्हाला राष्ट्रवादीमध्ये पाठवले आणि बळीचा बकरा करून तुम्हाला उमेदवारी घेण्यात घेण्यासाठी सांगितले. काय सांगता?
खरं तर तुम्ही ग्राउंडवर फिरल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली निवडणूक आहे. ही सगळेच जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी या निवडणुकीसाठी एकत्र आलेत आणि ग्राउंडवर बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, युवक असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, महिला भगिनी असतील, यांना बदल पाहिजे. यांना आता दो बाकीचे कोणतेच उमेदवार त्या ठिकाणी नको आहेत आणि प्रबळ विरोधक या ठिकाणी यांना मिळत नव्हते, म्हणून आतापर्यंत ही परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होत नव्हती. परंतु माझ्या रूपानं कदाचित त्यांना ते मिळावे असावे असं एक त्या ठिकाणी वातावरण निर्माण झालेलं आहे आणि माझ्यासोबत जनता असल्यामुळं ब कोण बळीचा बकरा आणि कोण काय, तर जनता पुढच्या मतदानाच्या पेटीतून त्या ठिकाणी नक्कीच दाखवून देईल.